मसाई पठार पायथ्याशी शिवारात रानडुकरांचा धुमाकूळ, हातातोंडाशी आलेल्या शाळू मका पिकाचा फडशा. मसाई पठार पायथ्याशी बादेवाडी वेलखंडवाडी शिवारातील उन्हाळी पिकाचे रानडुकरांकडून मोठ्या प्रमाणात फडशा पाडला जात आहे. शाळू मका या पिकांचे अतोनात नुकसान झालं आहे. काबड कष्ट करून हातातोंडाशी आलेली पिके रानडुकरे फस्त करत असल्याने येथील शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. वन विभागाने तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमधून होत आहे. मसाई पठार पायथा तसा डोंगराळ आहे. पावसाळा खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पण पाणी उतार भागातून वाहून जातं. पावसाळ्यातील खरीपातील पिके जेमतेम शेतकऱ्यांच्या पदरात काही पडत नाहीत. म्हणून बादेवाडी, वेखंडवाडी तसेच वाडी वस्तीवरील शेतकऱ्यांनी विहीर काढून आणि कूपनलिका मारून उन्हाळी शाळू, मका इत्यादी पिके काबाड कष्ट करून शेती पिकून उदरनिर्वाह चालवतात. काही दिवसात काढणीस येतील अशा अवस्थेत पिके असताना मसाई पठार जंगलातील रानडुकरांच्या कळपाने शिवारात धुमाकूळ घातला आहे. हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. वन विभागानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमधून होत आहे. बादेवाडी येथील बाजीराव गवड, सुनील गवड, वसंत शिंदे, तुकाराम कंदुरकर, विष्णू गवड तर वेखंडवाडी येथील सर्जेराव केशव खोत, आनंदा बाळू पंधारे, खंडेराव गणपती खोत, पांडुरंग गणपती खोत, नानासो लक्ष्मण खोत, अतुल खोत यांचे शेतपिकाचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान माजी सभापती अनिल कुंदरकर यांनी वन विभागाने शेतजमीन आपल्या ताब्यात घेऊन लोकांना शेतामध्ये पिकणाऱ्या पिकाचं हमीभाव द्यावा, अन्यथा शेतामध्ये आलेल्या जनावरांची हत्या केल्याबद्दल कोणताही गुन्हा दाखल करू नये, नाहीतर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.